ओके.
पोलीस स्थापना दिवसच्या निमित्ताने माननीय SDPO sir Bhusawal Pingale sir यांच्या मार्गदर्शनात बाजारपेठ पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशन, शहर वाहतूक शाखा भुसावळ आणि गोल्डन आवर हॉस्पिटल भुसावळ यांच्या सहकार्याने आज पोलीस भुसावळ शहरातील सर्व पोलीस अंमलदार अधिकारी, पोलिसांचे परिवार यांच्यासाठी गोल्डन आवर हॉस्पिटल यांच्यामार्फत आम्ही आरोग्य तपासणी शिबिर ठेवलेले आहे. आतापर्यंत जवळपास 50 ते 60 पोलीस आणि परिवारांनी आरोग्य तपासणी केलेली आहे. आरोग्य तपासणीमध्ये BP, sugar अशा तपासण्या करण्यात येत आहेत आणि आवश्यकता वाटल्यास ECGची पण सुविधा आपल्या वाहतूक शाखेच्या ऑफिसमध्ये हॉस्पिटलने उपलब्ध करून दिलेली आहे, ते पण करतायत. अधिक गरज पडल्यास त्यांनी हॉस्पिटलला ते बोलवित आहेत, हॉस्पिटलला जाऊन पुढच्या तपासण्या करण्यात येणार आहेत.
शहरवासींना काय आव्हान द्याल?
हं?
शहरवासींना काय आव्हान द्याल?
शहरवासियांना आम्ही पोलीस स्थापना दिवसाच्या निमित्ताने असं आवाहन करू की सर्वांनी जागरूक राहा. महिला सुरक्षा, सायबर सुरक्षा, डायल 112, लहान मुलांची काळजी. शहर वाहतूक शाखेकडनं माझे आव्हान राहील की सर्वांनी विद्यार्थ्यांची सुरक्षितता, वाहतूक नियमांचे पालन करा. अल्पवयीन मुलांकडे वाहने देऊ नका, दारू पिऊन वाहनं चालवू नका. तसे आम्ही 31 जानेवारीपर्यंत या सर्व मोहीम राबवणार आहोत. हेल्मेटचा वापर करा, यासाठी आम्ही सगळ्यांना आवाहन करेन.